महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनाच्या 13व्या दिवशी विधानभवनाच्या पायऱ्यांवर राजकीय तापमान चांगलेच वाढलेले दिसले. चड्डी बनियान गँगच्या वाढत्या गुन्हेगारी कारवायांविरोधात महाविकास आघाडीच्या आमदारांनी लुंगी आणि बनियान घालून आंदोलन करत तीव्र निषेध नोंदवला. 50 खोके एकदम ओके, चड्डी बनियान गँग हाय हाय, दारुडे चोरांचा धिक्कार असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. राज्यातील सत्ताधारी कंत्राटांच्या माध्यमातून जनतेच्या पैशांवर दरोडे घातले जात असून त्यांच्या विरोधात जनआंदोलन उभे करणे गरजेचे आहे, असा आरोप महाविकास आघाडीच्या आमदारांनी केला आहे. मारहाण, अंधश्रद्धा आणि राजकीय दहशतीच्या घटनांमुळे महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला असून हे आंदोलन ही त्याचीच प्रतिक्रिया असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. महाराष्ट्र विधानमंडळात 57,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या असून यावरून माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी राज्याच्या आर्थिक स्थितीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. सरकारने जाहीर केलेल्या 5,60,000 कोटी रुपयांच्या अंदाजित उत्पन्नापैकी पहिल्या तिमाहीत फक्त 78,000 कोटी रुपये जमा झाले आहेत, जे अपेक्षित 1,40,000 कोटींपेक्षा खूपच कमी आहेत. हे आकडे स्वतः वित्त विभागाने दिलेल्या पत्रातून स्पष्ट झाले असून राज्याचं उत्पादन आणि उत्पन्न वाढलेलं नाही यावरून सिद्ध होत आहे, असा दावा जाधवांनी केला. त्यामुळे खर्च भागवण्यासाठी सरकारला दुसऱ्या विभागांचे पैसे कापून इतर विभागांना निधी द्यावा लागतोय, हीच पुरवणी मागण्यांची खरी कारणं मीमांसा असल्याचे ते म्हणाले. राज्य सरकारला अर्थसंकल्पात अपेक्षित उत्पन्न मिळण्यात अपयश आल्याने आर्थिक शिस्तीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आज विधानमंडळात येण्याचं कारण असं झालं की महाराष्ट्राच्या लेजिस्लेचरनी आत्ता 57,000 कोटी रुपये पुरवणी अर्थसंकल्प म्हणून मंजूर केला, पुरवणी मागण्या म्हणून मंजूर केल्या. विशेषतः अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्राचं या वर्षाचं जे बजेट सादर झालेलं आहे त्याच्यामध्ये पहिल्या क्वार्टरमध्ये जे बजेट एस्टिमेट म्हणजे सरकारचं उत्पन्न हे येणार होतं ते आलेलं नाहीये. एकूण उत्पन्न राज्य सरकारचं किती येणार, तर बजेट एस्टिमेट पूर्ण वर्षाचे 5,60,000 कोटी रुपये असे आहेत. त्यामुळे पहिल्या क्वार्टरमध्ये 1,40,000 कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीत येण्याची आवश्यकता होती. मात्र प्रत्यक्षात 78,000च कोटी रुपये आल्याचं वित्त विभागाने पत्र मला दिलेलं आहे, ज्याची प्रत मी पत्रकारांच्या समोर इथे दाखवू इच्छितो, जेणेकरून राज्याचे उत्पन्न वाढत नाहीये हे सिद्ध होतं. आणि म्हणून 1,40,000 कोटीपैकी जर फक्त 78,000 कोटीच पहिल्या क्वार्टरमध्ये जमा होत असतील तर उर्वरित पैसे कुठून आणायचे आणि कुठून राज्याचा खर्च भागवायचा हा प्रश्न राज्य सरकारला निर्माण झाला असावा. म्हणून उर्वरित 60,000 कोटी म्हणजे 57,000 कोटीचे पुरवणी मागण्या राज्य सरकारने आता मंजूर करून घेतलेल्या आहेत. अर्थातच पैसे नसल्यावर मागण्या मंजूर केलेल्या आहेत याचे दोन अर्थ होतात. याच बजेटमधून इतर डिपार्टमेंटमधून पैसे कापायचे आणि दुसऱ्या डिपार्टमेंटला द्यायचे, किंवा नवीन कर्ज घ्यायचं. नवीन कर्ज ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला नैसर्गिकरित्या व्याज वाढतो आणि तो व्याज आपल्या करातच भरावा लागतो, म्हणून कराचं उत्पन्न पुन्हा एकदा वाढवण्याची जबाबदारी सरकारवरती येते. ज्या वेळेला बजेट एस्टिमेटमध्ये अगोदरच 60,000 कोटी रुपये पहिल्या क्वार्टरमध्ये कमी आलेले आहेत, त्यावेळेला राज्य सरकार महसुली उत्पन्न वाढवण्याच्या बाबतीमध्ये किती गंभीर आहे हे लक्षात येत असल्यामुळे निश्चित स्वरूपाने करातून पुढे उत्पन्न येईल याची कुठलीही खात्री नाही. निवेदन दिलेलं आहे, पोलीस महासंचालकांना दिलेलं आहे. जे लोक मला आणखीन यांच्या माध्यमातून हॅरास करतायत त्यांच्या संदर्भातही निवेदन दिलेलं आहे, परंतु त्याच्यावरती कारवाई होत नाहीये आणि कारवाई ठप्प आहे. ही कारवाई ठप्प नैसर्गिकरित्या जिसकी लाठी उसकी भैंस याप्रमाणे या देशात चाललंय. पण रावणाचंही चाललं नाही, पण कंसाचंही चाललं नाही, हिटलरचंही चाललं नाही. थोड्या वेळेसाठी मजा येते, भरपूर ॲटिट्यूड मध्ये माणूस जगतो आणि शेवटी त्याला स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घ्यावी लागते, असं हिटलरचा आतापर्यंतचा इतिहास सांगतो. त्यामुळे जे जे अशा पद्धतीने बेदरकारपणे वागून वाटेल ते करायची तयारी ठेवतात आणि आम्ही सगळं काही मॅनेज करू शकतो या भूमिकेतून चालून वाटेल ते क्रश करू शकतात, त्यांना मला सांगायचंय की जरा महाभारत जरा रामायण वाचा, इतकं पण मस्तीला येऊ नका की एखाद दिवस असा उजाडेल की तुम्ही स्वतःच वैतागून स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घ्याल. Thank you so much.
मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकीत पक्ष संघटन वाढीच्या बाबींवर चर्चा झाली. शरद पवारांनी त्यांच्या पक्षहिताचं भान ठेवून निर्णय घेतले असल्यास आम्ही त्यांना शुभेच्छा देतो, असं आमदार अमोल मिटकरी यांनी स्पष्ट केलं. तर अजित पवार गटाच्या मुंबईत झालेल्या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था, बूथ कमिट्या आणि आगामी निवडणुकीसाठी महायुतीच्या रूपात तयारी करण्यावर भर देण्यात आला. तसेच माजी आमदारांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश आणि संघटन विस्तारही चर्चा झाली असून सुनील तटकरे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वात हे पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. यामुळे पक्षाला नवसंजीवनी मिळेल आणि आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष अधिक बळकट होईल, असा विश्वास आमदार मिटकरी यांनी व्यक्त केला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
पवार साहेबांनी त्यांच्या पक्षहितार्थ घेतलेला हा निर्णय आहे. जयंत पाटील साहेबांनी अनेक वर्ष प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळली होती आणि पक्षाच्या आचारसंहितेनुसार दर 3 वर्षात हे फेरबदल होत असतात. त्यामुळं महामंडळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची अनेक आमच्या धनगर बांधवांची तक्रार असताना या हाक्याचं थोबाड का नाही उघडलं गेलं? त्याच्यामुळे त्याच्या बोलण्याला काही अर्थ नाही. तो फक्त पब्लिसिटीसाठी हे सगळं वक्तव्य करत असतो. त्याला एकदा ब्रिगेडचा हिसका दिसला की त्याचं थोबाड आपोआप बंद होणार.
दुसरं असं की भाजप, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बदलले आहेत. आता संघटनात्मक मोठ्या फेरबदलांमध्ये पक्षातला अंतर्गत वाद उफाळून येईल असं म्हटलं जातं.
असं आहे की प्रत्येक पक्षाची एक आचारसंहिता असते. आदरणीय पवार साहेबांना खांदेपालट करायचा असेल म्हणून साहेबांनी सर्वांना विश्वासात घेऊन तो निर्णय घेतला. त्यांच्या पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जर त्यांनी काही निर्णय घेतले असतील तर त्या निर्णयाला सर्व आम्ही शुभेच्छा देतात आमच्या.
काल तुमची जी बैठक झाली, काय अजेंडा होता, काय चर्चा झाली?
आमच्या बैठकीमध्ये कालची बैठक ही माननीय मंत्री इंद्रनील नाईक साहेबांनी ट्रायडंट हॉटेलला आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, बूथ कमिट्या, त्याच्यानंतर पक्ष सभासद नोंदणी आणि महायुती म्हणून एकत्र कसं आपण सामोरं गेलं पाहिजे यावर चर्चा झाली आणि त्या दृष्टीनं अनेक लोकांचे पक्षप्रवेश होत आहेत. कालही बरेच माजी आमदारांचे पक्षप्रवेश झाले. तर एक मजबूत संघटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो, त्यामुळे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तटकरे साहेबांच्या दादांच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं एक पक्षप्रवेश सोहळे सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्ष अधिक गतिमान व्हावा यावरच सर्व चर्चा काल करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्र कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक नुकतीच मुंबईमध्ये पार पडली असून शरद पवार यांच्या उपस्थितीत शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निर्णयावर आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देताना शिंदे चांगले काम करतील असा विश्वास व्यक्त केला. त्यांनी जयंत पाटील यांचे 7 वर्षाचे कार्य आणि त्यांच्या पक्षासाठी केलेला त्याग याची आठवण करून दिली. जयंत पाटील यांनी पक्ष डोळ्यात तेल घालून चालवला असून त्याचे योगदान लक्षणीय असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. शशिकांत शिंदे हेही त्यांच्या मार्गदर्शनाखाली जबाबदारी पार पाडतील असा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
जी कार्यकारिणी आली होती अख्ख्या महाराष्ट्रातली, त्यांनी व नेते व आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांना आता प्रदेश अध्यक्ष म्हणून तिथं निवडलेलं आहे. शशिकांत शिंदेजी चांगलं काम करतील असा आम्हाला विश्वास आहे. ज्या पद्धतीने जयंत पाटील साहेबांनी गेल्या 7 वर्षात आणि त्याच्या आधी सुद्धा अनेक वर्ष ते पवार साहेबांबरोबर आहेत, 7 वर्षात अतिशय काटकसरीने तिथं पार्टी ही चालवलेली आहे, डोळ्यात तेल घालून त्यांनी पार्टी चालवली आहे. त्यामुळे त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कष्ट, त्यांनी केलेला त्याग हा नक्कीच लक्षात ठेवून शशिकांत शिंदेजी सुद्धा तशाच पद्धतीने त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चांगलं काम करतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. हे आता लोकांसमोर तिथं आलेलं आहे, नक्कीच लोक या बाबतीत लक्ष देतील. आम्ही सुद्धा अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडलाय, परत एकदा मांडणार आहोत. ऑडिट चालू आहे, पण हे सरकार शेतकरी कर्जमाफी, विमामध्ये जो बदल केला ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे, आमच्या लाडक्या बहिणीला 500 रुपये अतिरिक्त का देत नाही, आमच्या जे OBC SC ST समाजाच्या मुला मुलींना, ओपन समाजाच्या मुला मुलींना स्कॉलरशिप का वेळेवर मिळत नाही, त्याचं मुख्य कारण आहे हे कॉस्ट एस्केलेशन आणि हा जो मोठ्या प्रोजेक्टमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्यामुळे हे कुठेतरी आता लोकांसमोर आलं पाहिजे, जे आलंय असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
दहिसरमधील प्रभाग क्रमांक 3 मध्ये काँग्रेस पक्षातर्फे समाजाभिमुख उपक्रम राबवत ज्येष्ठ नागरिकांना छत्री आणि लहान मुलांना वह्यांचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश पावसाळ्यात नागरिकांना मदतीचा हात देणे आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे असा होता. कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेस सरकार विभागाचे सरचिटणीस महेश थोरात यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या उपक्रमाला काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्यासह काँग्रेसचे प्रमुख प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस हे देखील उपस्थित होते. तर स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
आहे इथे UBTचे काही कार्यकर्ता आणि शिंदे गटाचे कार्यकर्ता देखील पक्ष प्रवेश करण्यात आलेला, काय सांगणार?
नाही, खरं तर मी महेश थोरात यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी आज जो शाळकरी मुलं आहेत त्यांना वह्यांचं वाटप आणि सिनियर सिटीजन जे आहेत त्यांच्यासाठी छत्री वाटप असे दोन कार्यक्रम ठेवले आणि त्याच्या माध्यमातून आज पक्षामध्ये प्रवेशही झाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातले काही जे आहे ते पदाधिकारी आले आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सुद्धा काही पदाधिकारी आलेले आहेत. काल सुद्धा आमच्याकडे जे आहे ते समाजवादी पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी काल मुंबई काँग्रेसच्या ऑफिसमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळे मी जे आलेले आहेत ते काँग्रेस पक्षाचे प्रमुख म्हणून मी त्यांचे सगळ्यांचे स्वागत करते आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा ही सर्वांना एकत्र घेऊन जाणारी विचारधारा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या देशाचं संविधान असेल किंवा ज्या तऱ्हेने आमचे जननायक राहुल गांधीजी यांनी भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून सर्वांना एकत्र करण्याचा आणि प्रेमाने बांधण्याचा जो प्रश्न त्या ठिकाणी मांडला, त्याला सगळ्यांचा हा प्रतिसाद आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबईमधल्या प्रश्नावर सातत्याने आम्ही आवाज उचलण्याचं काम करत आहोत. मला अपेक्षा आहे की आता तुम्ही ऐकलं असेल की SRAच्या एका बिल्डिंगच्या बाबतीमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये तिथले लोक सांगत होते की तिथे पाणी नाही, रस्ता नाही, सुविधा नाही, असेसमेंट टॅक्स दिलेला नाही आणि जबरदस्तीने त्यांना त्या ठिकाणी चाव्या पण दिल्या आणि पुन्हा घेऊन पण टाकल्या खासदार इलेक्शनच्या पूर्वी. त्यामुळे मला असं वाटतं की आज मुंबईकरांचे ज्वलंत प्रश्न आहेत, त्याच्यावर मुंबई काँग्रेस सातत्याने आवाज उचलण्याचं काम करतोय. आम्ही महायुती मस्त आणि मुंबईकर मात्र त्रस्त या अभियानाखाली सातत्याने मुंबईमधल्या भ्रष्टाचाराचे, मुंबई महानगरपालिकाच्या भ्रष्टाचाराचे मुद्दे आम्ही समोर आणत आहोत. हॉस्पिटलच्या व्हिजिट घेऊन कशा आपल्या आरोग्याचं व्यवस्थापन याच्याबद्दल सातत्याने आम्ही बोलत आहोत. आणि मला अपेक्षा आहे की जनमानसांना माहिती आहे की आज मुंबईच्या प्रश्नाबद्दल बोलणारा पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष आहे. आज मुंबईच्या मोठ्या मोठ्या जमिनी ज्या आहेत त्या अदानींना देण्याचं काम चाललेलं आहे. मुफ्तमध्ये त्या जमिनी त्यांना देण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही मुंबईतल्या युवकाला किंवा मुंबईमधल्या एखाद्या नागरिकाला कुठल्याही तऱ्हेचं लोन माफ होत नाही, कुठल्याही जमीन जी आहे ते 10% रेटने मिळत नाही, परंतु एका मोठ्या व्यापाऱ्याला लोन पण माफ मिळतात, जमिनी पण मुफ्तमध्ये मिळतात आणि त्याच्याबरोबर TDR आणि FSS ला दिले जातात. पण सर्वसामान्य मुंबईकरांना मात्र त्रास सहन करावा लागतो. आज रस्त्याचं व्यवस्थापन नाहीये. आपण गोखले ब्रिज बघा किंवा इतरही ब्रिज बघा, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते ब्रिजच्या किती वायबिलिटी चुकीची झालेली आहे आणि इंजिनिअरिंग किती फेल आहे याची उदाहरण आहे. आपण बघितलं कोस्टल रोडमध्ये सुद्धा पॅचेस लावण्याचं काम झालेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठे मुंबईकरांना हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न पडलाय की मुंबईकरांनी जो घामाचा पैसा मुंबई महानगरपालिकेला कर्ज रूपाने दिला तो गेला कुठे? आज मुंबई महानगरपालिकेच्या एका हॉस्पिटलमध्ये फोन करा, तुम्हाला ICUचं बेड मिळेल का बघा. खूप साऱ्या मध्ये कॅथ लॅब नाही आहेत, काही मध्ये तर सोनोग्राफी मशीन चालू नाही, MRI machine आहेत पण ते प्रायव्हेट माणसाला दिलेले आहेत. 6-6 महिन्याची वेटिंग लिस्ट आहे. पेशंटला काही ठिकाणी तर आम्हाला दिसलं की कपडे पण मिळत नाही 2-2, 3-3 दिवस. जर अशी परिस्थिती असेल आणि 6-6, 7-7 महिने फक्त रेट कॉन्ट्रॅक्टमध्ये त्या ठिकाणी औषधाचे दर ठरत नसतील म्हणून आरोग्याच्या ठिकाणी जे आहे ते लोकांना मेडिसिन मिळत नसेल तर आपण काय अपेक्षा करणार?
जनसुरक्षा बिलावरती आपण विरोध केलेला आहात, पण मात्र काल बाळासाहेब आंबेडकर Patrakar Parishad घेऊन आवाहन केले की जे काँग्रेस आहे किंवा इतर पक्ष आहे ते त्यांनी याचिका दाखल करणार आहेत, त्या याचिकेमध्ये काँग्रेस पक्ष असणार.
असं आहे की जनसुरक्षा विधेयकाला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की ते चुकीचं आहे याच सांगितलं आम्ही, कारण ते नक्षलवादाबद्दल आणि माओवाद असेल किंवा अतिरेकाच्या बाबतीमध्ये असेल, ऑलरेडी विधेयक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की हा नक्षलवाद, अर्बन नक्षलवाद हा शब्द मी सातत्याने बोलते, कुठून आला? हा शेतकऱ्यांच्या आंदोलनामधून आला, एका भाजपाच्या एका सांसदाच्या माध्यमातून आला. आणि नंतरच्या काळामध्ये हा जो आहे तो या विचारसरणी ते विचारसरणी, म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांची विचारसरणी ऐकायचीच नाहीये. मी पत्रकारांचा उल्लेख केला, मी युट्यूब चालवणारे, कारण आता तर असं झालं की लोकांना सुद्धा माहीत पडले की चॅनल XYZ चे आहेत, त्याच त्याच न्यूज दाखवल्या जातात, ज्या न्यूज लोकांना मग कशा तऱ्हेने वर्गणा करतील त्याच न्यूज दाखवल्या जातात. लोकांना जे सत्य आहे, लोकांना जे अपेक्षित आहे की आज महानगरपालिकेचे जे पैसे जे महानगरपालिकेचे करदाते म्हणून आपण भरलेले आहेत, ते पैसे एखादा विकासक काम करत नाही किंवा एखादा कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही तरी सुद्धा त्याला ते पैसे एक्स्ट्रा दिले जातात. का दिले जातात? हा जो आम्ही प्रश्न विचारतो, भ्रष्टाचाराचे आम्ही त्या ठिकाणी करतो. एखादी कंपनी तू खोल भाऊ आणि तुला 1200 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळते का बघ, पण एका व्यक्तीला 1200 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं कारण त्याच्यावरती राजकीय भरदस्त असतो. एखाद्या आमदाराला वाटलं की नाही मला क्रॉफर्डच्या मार्केटच्या समोरची जमीन पाहिजे माझ्या मित्राला, त्याला ती जमीन मिळते. मच्छीमार असेल तुम्ही ते मच्छी मार्केट बंद करा. म्हणजे मुंबईच्या आद्य नागरिकाला सुद्धा जर न्याय मिळणार नसेल तर मुंबईकडून आम्ही प्रश्न विचारणार ना. तुम्ही प्रश्न मांडणार, तुमच्यासारखे काही प्रामाणिक पत्रकार असेल ते प्रश्न मांडणार, काही युट्यूबवाले जे त्या ठिकाणी बोलणार. मग जनसुरक्षा विधेयकाच्या अंतर्गत तुम्ही त्यांना अटक करणार का? आम्ही तर अदानींच्या विरुद्ध बोलतो सातत्याने. आज माझ्याकडे एक व्हिडिओ आलाय जो मी आता ट्विट केलाय की लोक सांगतात की बाबा आम्ही घरात नाहीये, पळून नाहीये, मग आमच्याकडे सर्वे नंबर कसं टाकला गेला? आम्हाला विचारत नाहीये, काही नाही, आम्हाला उत्तर प्रश्न विचारतोय आम्ही, त्याला प्रश्नाला उत्तर देत नाही. म्हणजे कुठे चाललंय महाराष्ट्र? किती जबरदस्ती तुम्ही करणार एका व्यावसायिकाला मदत करण्यासाठी? म्हणजे मी तर ह्यांना म्हणते की SRA मध्ये पूर्वी 70 होतं, मग 51 आलं, आमच्याकडे तर नो कन्सेंट आहे. आज धारावीचा पॅटर्न इतर ठिकाणी राबवला जाते. काय पॅटर्न आहे तो की त्या ठिकाणी स्लम असेल तर नो कन्सेंट घ्यायचं आणि डेव्हलप करायला देऊन टाकायचं. ही कुठली परंपरा? अशा वेळेला जेव्हा माणूस आवाज उचलेल तेव्हा त्याला ह्या विधेयकाच्या अंतर्गत जे आहे ना ते तुमच्या मनमर्जीप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी त्याला दाबवण्याचं काम करू शकता. माझं मत हे आहे की हे विधेयक जे आहे पूर्णपणे संविधानाच्या माध्यमातून दिलेला आम्हाला पूर्णपणे अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल किंवा ते त्याबरोबर असलेल्या समानतेचा अधिकार हा रद्द करणार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही तुम्ही जो प्रश्न मला मुळात विचारला की प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे सांगितले त्या संदर्भामध्ये आमचे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, त्यांच्यावर आम्ही विचार विनिमय करून निर्णय घेऊ. मला तर अपेक्षा खूप होती की प्रकाश आंबेडकर साहेब मला पण सपोर्ट करतील ज्यावेळी मी खासदारकीच्या इलेक्शनला उभी होते, कारण मी सुद्धा समाजाची भगिनी होते. मी त्यांना विचारलं होतं की साहेब मला मदत केली तर फार बरं होईल, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. पण मला हे नक्की माहिती आहे की बाबासाहेबांच्या विचाराचे आम्ही जे आहे ते अनुयायी आहोत. बाबासाहेबांच्या विचाराशी आम्ही बांधील आहोत आणि भारताचं संविधान याच्या प्रती आम्ही जे आहे ते समर्पित, आहोत. त्यामुळे
रस्ते काँक्रिटीकरणासाठी 31 मे पर्यंतचं तारीख दिलं होतं, मात्र आता ते डिसेंबर 25 पर्यंत एकनाथ शिंदे जे बोलत आहेत.
अरे तुम्ही लोकांनी ते त्याच्यावरती खूप अभ्यास केला पाहिजे. खरं तर ह्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना 22ला निघालं टेंडर नंतर ह्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी जाऊन खरं अभ्यास केला पाहिजे. मी 2 DMCच्या मीटिंग घेतल्या आणि 2 DMCच्या मीटिंगमध्ये मी जाणीवपूर्वक आणि एकदम ह्यांनी सांगते म्हणजे जबाबदारीने 30% रस्त्याची कामं चालू झाली त्यावेळेला, ती पण 5-5 हजार टक्के, 70% रस्त्याची कामं सुरू झाली नाही अजूनपर्यंत. 30-22ला जे टेंडर झाले त्याचा 25 पर्यंत जर कामं सुरू होत नसतील, त्या लोकांना ब्लॅकलिस्ट केलेले आहे तरी त्यांच्या काही होत नाहीये. त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही ह्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करतोय. मला पण उत्तर दिले, त्यावेळी मी विधानसभेमध्ये होते आमदार, मला बोलले अरे ताई आम्ही यासाठी करत आहोत की येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते रस्त्याचं सबलीज झालं नाही पाहिजे, चांगले कॉन्ट्रॅक्टर आले पाहिजेत, रस्ते असे सिमेंट कॉन्क्रीटचे होतील. तुम्ही बघा काय काय मुंबईच्या रस्त्यांची अवस्था आहे. साऊथ मुंबईमध्ये तर 5% काम पण झालेलं नाही. आमच्याकडे जवळपास 10, 15, 15, 20, 20% म्हणजे 30% काम झालेले काही ठिकाणी. मग अशा वेळेला ही जबाबदारी कोणाची आहे? तुम्ही एवढ्या 8-8 हजार कोटीची कॉन्ट्रॅक्ट दिला लोकांना, का दिली? अजून पण सांगितलं मी देवनारचं परवा प्रकरण मांडलं, 1200 करोडचं तुम्ही दिलं एका कंपनीला, का दिलं? ज्या कंपनीला बनवून एक महिना पण झाला नाही त्या कंपनीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला, ती पण 1 लाखाची ठेव असलेली कंपनी, आणि त्या कंपनीने 2.5-3 वर्ष काम पण केलेलं नाही तरी तुम्ही त्यांना 86 कोटी रुपये दिले. जमिनीवर एक काम नाही केलं त्या व्यक्तीला, त्याला एरिया वाढून दिला. खरं तर माझं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये जे जे निर्णय घेतले, माझं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे की सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि आमची ऐका याची चौकशी SITच्या माध्यमातून व्हावी.
आज
कारण जर काम एखाद्या व्यक्तीने केलेलं नाहीये जमिनीवरती, तुम्ही त्यांना 86 कोटी रुपये दिलेच कसे? ज्या माणसाला बँक गॅरंटी नाहीये, ज्या माणसाकडे जे लिमिट आहे 15चं, ते 15चं लिमिट एका माणसाने वाढवून 42% पर्यंत केलं तरी पण तुम्ही त्याला काम दिलं. कोणाच्या वासकीवर ते काम झालेलं आणि कोण या भ्रष्टाचारामध्ये? भूषण गगराणेजींची पण चौकशी झाली पाहिजे. म्हणजे हा पैसा काय त्याच्या घरातून आलेला नाही, हा मुंबईकरांचा पैसा आहे आणि मुंबईकरांचा पैसा अशा तऱ्हेने चाललेला आहे, बरोबर नाही. त्यामुळे मी मागे सुद्धा म्हटलं होतं की रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचा पण पूर्ण जे आहे ते त्या ठिकाणी चौकशी व्हायला पाहिजे. त्या सगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या व्यवहाराबद्दल श्वेतपत्रिका निघाली पाहिजे.
स्थानिक स्वराज संस्थांची निवडणुका येऊन आलेल्या आहेत, तर यामध्ये जर ठाकरे बंधू एकत्रित आले तर आपली काँग्रेसची भूमिका काय असणार मुंबई महानगरपालिकेवर?
असं आहे की ते एकत्र आहे, त्यांचं स्वागत आहे. आम्ही आमची पक्षाची भूमिका सांगू, जे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते ठरवतील, ती भूमिका आम्ही जाऊ घेऊ आणि लोकांपर्यंत ती भूमिका आमच्या नेत्यांना जाऊन सांगू आणि नेते जे ठरवतील ती भूमिका आम्ही मान्य करू. कारण शेवटी काँग्रेस हा एक मोठा पक्ष आहे, आमचे जे निर्णय असतात ते श्रेष्ठींची ठरवूनच होत असतात त्या ठिकाणी.
ताई, आज सभागृहात मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेला थेट ऑफर दिलेला आहे की आम्ही विरोधात येऊ शकत नाही, पण तुम्ही सत्तेत येऊ शकता. तर काय सांगाल त्याबद्दल, काय तुमची कशी
ते तो निर्णय उद्धव ठाकरे साहेबांनी करावा जावा की नाही आता मी कसं सांगू, म्हणजे असं आहे की ते आता त्यांना किती लोक पाहिजेत, ऑलरेडी त्यांच्याकडे मेजॉरिटीपेक्षा जास्त झाली आहेत, म्हणजे आता त्यांच्याकडे किती संख्या आहे सांगायची मला गरज नाही.
ते ज्या
असं आहे की मुख्यमंत्री कोणाला हा इशारा करत होते समजून जावं, म्हणजे महायुतीमध्ये काहीतरी गडबड आहे याचा अर्थ.
Thank you. मला लिंक.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.